श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे स्वामी जीवन या चॅनलमध्ये खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ दे. बघा, दहा जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार, आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी आवडतीचा दिवस, उत्साहाचा दिवस, आनंदाचा दिवस. कारण दहा जुलै दोन हजार पंचवीसला आहे गुरुपौर्णिमा, आपल्या सर्वांच्या गुरूंचा दिवस. खरं तर सर्वच दिवस आपल्या गुरूंचे असतात, पण त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण जे काही आहोत ते फक्त त्यांच्या कृपेमुळे आहोत. मी तर ना खूप वेळेस विचार करत असते की मी किती नशीबवान आहे की स्वामी माझ्या आयुष्यात आहे. आणि कधीतरी असं वाटत असते की माझं आयुष्य कसं असतं जर स्वामी माझ्या आयुष्यात नसते तर. खरं सांगू का, स्वामींसारखे गुरु आपल्या आयुष्यात असणं यासारखं भाग्य नाही आणि सुख नाही कुठे. बघा, गुरुपौर्णिमा हा दिवस गुरूंचा आणि त्यांच्या शिष्यांचा असतो. हा दिवस एका शिष्यासाठी सुवर्ण दिवस असतो. तर हा सुवर्ण दिवस यावर्षी दहा जुलैला आहे. तर ह्या सुवर्ण दिवसाच्या निमित्ताने आपण दरवर्षी सेवा करत असतो. तर आपण काय सेवा करतो, कशा पद्धतीने सेवा करतो आणि कुठल्या कुठल्या सेवा करत असतो हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आवर्जून सबस्क्राईब करा. तर सेवा कधीपासून चालू करायची आहे? बघा, आज आहे एकोणीस तारीख, तर आपल्याला वीस जून ते दहा जुलैपर्यंत म्हणजे एकवीस दिवस सेवा करायची आहे. आता मी तुम्हाला ज्या काही स्वामी महाराजांच्या सेवा सांगणार आहे किंवा ज्या करायला तुम्हाला जमणार आहे त्या तुम्हाला आवर्जून आवर्जून करायच्या आहे. तर कोणत्या सेवा आहे बघूया. तर सर्वात अगोदर तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्वामी चरित्राचे एकवीस पारायण करायचे आहे. आता हे एकवीस पारायण म्हणजे कसे, तर रोज तुम्हाला एक ते एकवीसपर्यंत रोज हे अध्याय वाचायचे आहे एकवीस दिवसापर्यंत. खरं तर खूप छोटे छोटे अध्याय आहेत, वाचायलाही खूप सोपे आहे आणि खूप जास्त वेळही लागत नाही. आता हे एकवीस पारायण तुम्हाला एकवीस दिवसामध्ये करायचे आहे. त्या अगोदर तुम्हाला काय करायचे आहे, सुरू करण्याच्या अगोदर पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प करायचा आहे. जे काही तुम्हाला स्वामी महाराजांना सांगायचं आहे, मागायचं आहे, जी काही तुमची अडचण असतील, संकटे असतील, तुमची एखादी इच्छा असेल, ती तुम्हाला त्या गोष्टीचा तुम्हाला संकल्प करायचा आहे. तर संकल्प करण्याच्या वेळेस तुम्हाला तुमचं नाव, गोत्र आणि तुमच्या महा तुमच्या मनात जी काही इच्छा असेल की महाराज ही इच्छा माझी पूर्ण होऊ द्यात, अशी जी काही इच्छा असेल त्या दिवशी तुम्हाला पहिल्या दिवशी पाणी सोडून संकल्प करायचा आहे. फक्त संकल्प करण्याच्या वेळेस अखंड हा शब्द वापरू नका, कारण आपल्या महिलांना आपण एकवीस दिवस तर नाही करू शकत, आपल्याला मध्ये काहीतरी अडचणी येतात, मासिक धर्म येतो, त्यामुळे ते पाच दिवस आपल्याला सोडून द्यावे लागतात. म्हणून अखंड शब्द वापरू नका, कारण अखंड शब्द वापरल्यानंतर असं असं असा त्याचा अर्थ असतो की अखंड एकवीस दिवस तुम्हाला पारायण करायचे आहे.
तर म म्हणून अखंड शब्द नका वापरू. आता खूप अशा महिला असतील ज्यांना वीस तारखेला मासिक धर्म येईल किंवा एकवीसला येईल, बावीसला येईल, तर तुम्हाला हे दिवस सोडून द्यावे लागतील. त्याच्यानंतर तुम्हाला ते कंटिन्यू करावं लागेल. फक्त दहा जुलैपर्यंत तुम्हाला एकवीस पारायण कंप्लीट करायचे आहे. मग तुम्ही हे पाच दिवस सोडल्यानंतर मध्ये तुम्ही एके दिवशी दोनही पारायण करू शकता किंवा तीनही करू शकता. दहा जुलैपर्यंत एकवीस पारायण करायचे. जर तुम्ही संकल्पात एकवीस सं एकवीसचा संकल्प केलेला असला तर दहा जुलैपर्यंत एकवीस पारायण करायचे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला ह्या एकवीस दिवसापर्यंत रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप आवर्जून करायचा आहे. तसं तर रोज आपण अकरा माळी जप करायलाच हवा, पण ज्याला कोणाला जमत नसेल त्यांनी ह्या एकवीस दिवसामध्ये आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर तीन नंबर म्हणजे अकरा वेळेस तुम्हाला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. तर अकरा वेळेस तारक मंत्राचं पठण करायचं आहे. बघा बघा ह्या सेवा नक्की करून बघा. स्वामी कधीच आपल्याला काही कमी पडू देत नाही. स्वामींच्या शे सेवेत स्वामींच्या सेवेने ना जे आपल्या नशिबात नाही ना ते सुद्धा मिळतं, यात अजिबातच शंका नाही आहे. पण काहींना या सेवा करणे अजिबातच शक्य नाही, त्यांनी काहीच नाही केलं तरी चालेल. फक्त ह्या एकवीस दिवसामध्ये तुम्हाला जमेल तितक्या वेळेस स्वामींचं नाव घ्या. बघा, स्वामी नामामध्ये खूप अफाट शक्ती आहे, याच्याहून श्रेष्ठ सेवा कुठलीच नाही. आणि स्वामींना अतिशय आवडणारी सेवा म्हणजे सतत नामजप करणे. ज्यावेळेस आपण सतत नामजप करत असतो ना त्यावेळेस साक्षात श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीशी नेहमी असतात. आता ह्या एकवीस दिवस जर तुम्ही सेवा करणार आहे ना त्याच्यामध्ये मांसाहार अजिबात करू नये. मांसाहार करणं वर्ज्य आहे. आणि बघा, खूप घरांमध्ये असं असतं, आता महिला सेवा करणार असतील पण त्यांचे जे मिस्टर असतात, सासू-सासरे असतात, ते एकवीस दिवस राहू शकत नाही खाल्ल्याशिवाय मांसाहार. तर अशा वेळेस तुम्ही त्यांना करून दिलं तरी चालेल. फक्त जे तुम्ही सेवा करणार आहे त्यांनी एकवीस दिवस अजिबात मांसाहार करायचं नाही. त्यानंतर ब्रह्मचर्य नाही पाळलं तरी चालेल. आता ज्या लोकांना शक्य आहे त्यां ते पाळू शकतात किंवा ज्यांना शक्य नाही त्यांनी नाही पाळलं तरी चालेल. आणि जे लोक संतान प्राप्तीसाठी सेवा करणार आहे त्यांनी तर अजिबात नाही पाळायचं. तर ह्या गोष्टी आपण लक्षात ठेवायच्या. बघा, ह्या एकवीस दिवसामध्ये तुम्ही पारायण करा, तुमची अडचणी संकट स्वामी महाराजांना सांगा. कोणालाच कोणालाच आपले अडचण संकट सांगत बसण्यापेक्षा महाराजांना सांगा. कारण लोक कसे असतात बघा, हसून म्हणजे दुःखात ऐकतात पण समोरच्याला हसून सांगतात. त्यामुळे कोणाला सांगू नका. आणि काय होतं कोणाला सांगितल्यावर? तुम्ही जर मला काही सांगितलं तर मी काही करणार आहे का? नाही करणार, ते ब्रह्मांड नायक आहे, म्हणून त्यांना सांगा. क काहीच कोणाला सांगत बसायची गरज नाही. आणि बघा, स्वामी महाराज आपलं सगळं ऐकतात, त्यांना खरं तर सांगायची गरज नसते, त्यांना आपल्या मनातलं सगळं माहीत असतं. शेवटी ब्रह्मांड नायक येतो ते, त्यामुळे सगळं त्यांना सांगायचं.
आणि ही सेवा आहे ना तुम्ही अगदी मनापासून करून बघा. खरं सांगते, ह्या सेवा करायला ना नशीब लागतं. खरंच हो, एकदा नक्की ह्या सेवा करा. काही नाही भेटले ना तरी चालेल, पण मनाला शांती नक्कीच भेटेल. आणि स्वामी आपली कुठलीच सेवा कधी वाया जाऊ देत नाही. स्वामी महाराज त्याचं फळ अगदी दुपटीने आपल्याला आज नाही तर उद्या नक्की देत असतात. म्हणून स्वामींनी आपल्याला काय दिलं हा विचार कधीच करू नका, कारण स्वामींचं नियोजन आपल्यापेक्षा खूप मोठं असतं. म्हणून जे दिलं आहे त्यात समाधानी राहा, सुखी राहा आणि स्वामींवर अफाट श्रद्धा ठेवा. बघा, स्वामी कधीच काही कमी पडू देत नाही. तर गुरुपौर्णिमेपर्यंत महाराजांसाठी महाराजांसाठी सेवा करा, काहीही न मागता सेवा करा. मला माहिती आहे तुम्ही अडचणीत आहात, प्रत्येकाला अडचण आहे. शेवटी आपण संसारिक माणसं आहोत, आपल्याला प्रत्येकाला अडचणी संकट हे आपल्या आयुष्यात असतातच असतात. पण ना खरंच सांगते, फक्त महाराजांसाठी सेवा करा. बघा, तुम्ही महाराजांसाठी सेवा केली ना तर महाराज तुम्हाला न मागता सगळं देतील. म्हणून म्हणून सांगते, कधी कधी आपल्या अडचणी संकट सगळं साईडला ठेवायचं आणि फक्त महाराज आणि आपण असा विचार करायचा आणि फक्त महाराजांवर विश्वास ठेवा. ते देतात, तो आपल्याला सगळं देतात, फक्त आपल्याला सेवा कर करायची आहे मनापासून. फक्त सेवा करताना आपल्या मनाला सांगायचं की महाराज माझ्याकडून ही सेवा करून घेत आहेत म्हटल्यावर माझे वाईट दिवस संपले, आता माझं दुःख संपलं, आता जे घडेल ते चांगलंच घडेल, हे नेहमी आपल्या मनाला सांगत राहायचं आणि फक्त महाराजांवर अफाट श्रद्धा ठेवायची. महाराजांवर श्रद्धा ठेवून बघा, तुमच्या तुम्हाला असे सुखाचे दिवस येतील ना की तुमचाही कधी तुमच्या दिवसांवर विश्वास बसणार नाही. इतके महाराज सुखाचे दिवस आपल्याला आणतात. म्हणून सांगते, हा सुवर हे सुवर्ण दिवसाच्या संधी अजिबात सोडू नका, अजिबात ह्या सेवा करा. तर तुम्हाला स्वामी चरित्राचे एकवीस पारायणं करायचे आहे, त्यानंतर अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या करायच्या आहे आणि त्यानंतर अकरा वेळा तारक मंत्र करायचा आहे. ह्या तीन सेवा तुमच्या हातून घडल्या तर सोन्यावरून पिवळं, आणि जर ज्याला नाहीच जमलं त्यांनी स्वामींचं नाव घेतलं तरीही चालेल, पण काही का होईना तुमच्या परीने जे होईल ते ह्या दिवसांमध्ये करायचा प्रयत्न करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. श्री स्वामी समर्थ.